आणि ते चित्र तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळालं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला
अजितदादांनी निवडणूक रणनीतिकार नरेश अरोरांची नियुक्तीही केली असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे विधानसभेची तयारी करणारे एक वेगळेच अजित पवार सध्या दिसतायत. स्वतःच्या इमेज बिल्डिंगसाठी अजित पवारांचा हा खटाटोप सुरू असल्याची जोरदार चर्चा आहे. दादा इमेज बिल्डवर हल्ली जास्त खर्च करतायत. यासाठी एका कंपनीला त्यांनी दोनशे कोटी दिले असल्याचा दावा करण्यात आलाय. अजित पवार यांच्या सर्व सभांचं नियोजन देखील ही एजन्सी करत आहे. नुकताच अजित पवार यांच्या बारामतीतील सभेत धनंजय मुंडेंसोबत एक प्रकार घडला. धनंजय मुंडे अजित पवार यांच्या इथे उभे राहिले. त्यावेळी एका व्यक्तीनं येऊन त्यांना बाजूला केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावर शरद पवार गटाकडून भाष्य करण्यात आलंय. एजन्सीवाला आधी मुंडेला बाजूला व्हायला सांगतो, तरी मुंडे ऐकत नाही. मग ते संजय बनसोडे यांना सांगतात. संजय बनसोडे तटकरे साहेबांकडे पाठवतात. मग तो माणूस तटकरे यांना सांगतो की धनंजय मुंडेंना बाजूला करा. नंतर तटकरे मुंडे यांना बोलावतात आणि बाजूला करतात. एजन्सीचा माणूस आणि मुंडे यांच्यात काहीतरी बाचाबाची झालेली दिसतीये. आत्ताच यांना दादाच्या जवळ सुद्धा उभं राहू देईनात हे एजन्सीवाले. निवडणूक प्रचारात तर स्टेजवर सुद्धा घेणार नाहीत, असं राष्ट्रवादीचे योगेश सावंत यांनी म्हटलंय.
आणि ते चित्र तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळालं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला थोडं अपयश आलं, परंतु मी कार्यकर्त्यांना सांगेन, जनतेला सांगेन, अपयश आलं म्हणून खचून जायचं नसतं. आणि कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नऊ आमदार आपले निवडून आले म्हणून हुरळून पण जायचं नसतं. यश पण पचायला शिकलं पाहिजे आणि अपयश आलं तरी खचून न जाता मोठ्या नव्या उमेदीनं लोकांच्या समोर जाण्याच्या करता आपण तयारी ठेवली पाहिजे. आणि तीच तयारी मी आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी ठेवलेली आहे. तुम्ही बघा, कालच्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव गर्जे असंख्य वर्ष तुमच्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक काम करणारे, सगळ्यांना आलेल्या गेलेल्यांचं जे
Bureau report, Maharashtra news twenty four.